शासनाकडून ठेवावी असं शासनाचे निर्देश आणि ती मॅन्डेटरी आहे. जवळपास आपण पूर्वी तीन टक्के ठेवली जात होती स्व उत्पन्नाच्या, तर आता शासनाने पाच टक्क्यावर नेलेली आहे. म्हणजे दिव्यांगासाठी हा भरीव निधी उपलब्ध करून दिलेला आहे शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थेकडे. तर त्या अंतर्गत जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांच्याकडे पाच टक्के निधी हा राखीव ठेवला जातो आणि तो त्या वर्षामध्ये कंपल्सरी खर्च केला जातो आणि यदा कदाचित नाही खर्च झाला तर तो अनुशेष म्हणून गृहीत धरून पुढच्या वर्षीमध्ये तो प्रोव्हिजन केली जाते. म्हणजे जनरली तो अनुशेष घेतलाच पाहिजे आणि खर्च केलाच पाहिजे असे शासनाचे निर्देश आहेत. त्याच्यामध्ये जिल्हा परिषदाचे जे पाच टक्के असतात त्याच्यामध्ये आपण पंचवीस जून दोन हजार अठराचा शासन निर्णय आहे ग्रामविकास विभागाचा, त्या अंतर्गत शासनाने आपल्याला निधी राखीव ठेवणे आणि तो योजनासाठी राखीव ठेवणे असं एक जनरल गाईडलाईन दिलेले आहे. त्यामध्ये शासनाने पाच टक्के पन्नास टक्के निधी हा सामूहिक दिव्यांगासाठी म्हणजे दिव्यांगाला लागणाऱ्या सामूहिक गरजासाठी खर्च करावा असा म्हटलेला आहे आणि त्याच्या पन्नास टक्के राहिलेला निधी हा वैयक्तिक लाभाच्या योजनासाठी. सामूहिक योजनामध्ये त्यांनी सामूहिक योजनाची बरीच लिस्ट दिलेली आहे आणि वैयक्तिक योजनाची पण लिस्ट दिलेली आहे. आणि हा पाच टक्के दिव्यांग कल्याण निधी आहे तो मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अधीनच ठेवलेला आहे, म्हणजे त्याचं पूर्णतः कंट्रोल माननीय सी ओ सर ठेवतात आणि त्यामध्ये शंभर टक्के राबवण्याची जबाबदारी सी ओ सी ओ साहेबांची आहे. पूर्वी त्यामध्ये शासनाने बरेच बदल असे केलेले आहेत. पूर्वी जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांच्या अधीनच राहत होता, परंतु जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांच्या अधीनच विविध योजना आहेत, दिव्यांगाच्या पण योजना आहेत आणि इतर विकासाच्या पण योजना आहेत. त्यामुळे थोडंसं त्यांचं लक्ष कमी होऊ नये म्हणून केलं, म्हणजे दिव्यांगाप्रती त्या योजना कशा फोर्सफुली आणि शंभर टक्के राबवता येईल ह्या दृष्टीने शासनानं नवीन ऑफिस तयार केले. त्या ऑफिस मार्फतच ही कार्यशाळा होत आहे. तर जे पाच टक्के निधी राखीव ठेवतो त्याच्या अंतर्गत आपल्याला विविध योजना दिलेल्या आहेत, जे की जिल्हा जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी हे आणि जिल्हा परिषदेचे लिफ्ट आहेत, अशा योजनावर पण त्या फंड्समधून आपण खर्च करू शकतो. त्यांना अर्थसहाय्य करत असतो आपण त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर अपंगाच्या स्वयंसहायता गटांना पण अनुदान देत असतो. त्याच्यानंतर दिव्यांगाची क्रीडा प्रबोधिनी करावे असं आहे, करमणूक केंद्रे करावे असं आहे. त्याच्यानंतर जे स्वच्छतागृह असतात सामूहिक, ते दिव्यांगजनासाठी कसं सुलभ करता येईल ह्याच्यावर पण खर्च करता येत असतो. त्याचप्रमाणे म्हणजे फक्त खर्च करणे नाही तर आपले कार्यालय पण आहे, तिथं दिव्यांग लाभार्थी कर्मचारी असतात, त्यांच्यासाठी कसं असेस करता येईल हे पण महत्वाचं आहे. त्या दृष्टिकोनानं दृष्टिकोनातून सुद्धा आपलं इन्फ्रास्ट्रक्चर आपण डेव्हलप केलं पाहिजे. म्हणूनच ही कार्यशाळा आपल्या एच ओ डीसाठी आयोजित केलेली आहे. त्याच्यानंतर लसीकरण असतात, डी एच ओ साहेबांमार्फत विविध लसीकरण कार्यक्रम आयोजित केले जातात. ह्या फंड्समधून आपण तसे लसीकरण सुद्धा एक सामूहिक लाभ म्हणून आपण अरेंज करू शकतो. अशा विविध योजना आहेत की सामूहिकमध्ये. आता वैयक्तिकमध्ये कुठल्या योजना आहेत की वैयक्तिक लाभार्थी आहे तो दिव्यांगजन आहे की त्याला बाबा त्याचे वडील आहेत जे की म्हणजे जास्त मतिमंद आहेत मुलं की त्यांच्या वडिलांना खर्च खूप येत असतो, त्यामुळे ह्या निधीमधून आपण अर्थसहाय्य करत असतो.
त्याच्यानंतर त्यांना व्यवसायासाठी प्रशिक्षण वगैरे देत असतो. इंडिव्हिज्युअल लाभार्थी म्हणतो आपण, संगणक प्रशिक्षण असेल किंवा इतर कुठलंही व्यावसायिक प्रशिक्षण असेल, आताच मॅडमने सांगितल्याप्रमाणे त्याचं व्यावसायिक प्रशिक्षण पण ह्या योजनेमधून आपण देऊ शकतो. त्याच्यानंतर दिव्यांग शेतकरी असू शकतात, त्या शेतकऱ्यांना विविध प्रशिक्षण देऊ शकतो किंवा विविध कुक्कुटपालन अशा बऱ्याच गोष्टीसाठी आपण त्याच्यामध्ये निधी राखीव ठेवला जातो.
हे फोटोग्राफर जात आहे.
त्याच्यानंतर नॅशनल ट्रस्ट मार्फत जे मतिमंद व्यक्ती असतात त्यांच्या निरामय योजना असतात त्याचे प्रीमियम पण ह्या योजनेअंतर्गत देऊ शकतो. अशा विविध योजना आहेत की त्यामध्ये आपण दिलेल्या असतात. अशाच प्रकारे पंचायत समिती पण देऊ शकता आणि ग्रामपंचायत पण देऊ शकता.
शाह साहेब
परंतु यामध्ये पुढे जाऊन काही कारणास्तव हा पाच टक्के राखीव निधी जर नाही खर्च झाला तर त्या इन्स्टिट्यूटने तो निधी हा माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे एक अकाउंट केलेला असतो, तो जिल्हा दिव्यांग कल्याण निधीमधून येतं आणि परत त्याच्यामधून योजना राबवली जाते.
येत आहे.
म्हणजे जिल्हा परिषदेकडे दोन प्रकारचे निधी आहेत दिव्यांगासाठी. एक रेग्युलर त्या वर्षाच्या जिल्हा परिषद उत्पन्नाच्या पाच टक्के हा जिल्हा दिव्यांग कल्याण निधी पाच टक्के आणि दुसरा जिल्हा दिव्यांग कल्याण निधी म्हणजे जिथं ग्रामपंचायत समजा काही कारणास्तव खर्च करू शकला नाही किंवा पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद तो पाच टक्के निधी खर्च केला नाही तर तो पुल ऑन करून जिल्हा निधीमध्ये येतो आणि तिथं माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी हे नियोजन करतात. म्हणजे अशा दोन प्रकारच्या योजना आपल्याकडे राबल्या राबवल्या जातात. तर वित्त विभागाकडील एवढा भाग आहे, एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर मी माननीय डॉक्टर संतोष चौधरी साहेब, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद पालघर यांना विनंती करते की त्यांनी आरोग्य व पुनर्वसन या विषयावर मार्गदर्शन करावे.
दोन वेळा येतो. थांबा, ते येतात बाहेर येतात, थांबा थांबा, येत आहेत येत आहेत येत आहेत.
आजच्या या.